नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर ठाकरे गटातून गळती होण्याचे प्रमाण काही केल्या थांबत नाही. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, अनेक आमदार, खासदार आणि पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटात थेट प्रवेश केला. त्यातच आता उद्धव ठाकरे यांनाही आणखीन एक मोठा धक्का बसणार आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे आमदार रवींद्र वायकर आज शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत रवींद्र वायकर शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी असलेल्या वर्षा बंगल्यावर रवींद्र वायकरांचा जाहीर पक्ष प्रवेश होणार आहे. दरम्यान गेल्या अनेक दिवसापासून रवींद्र वायकर शिवसेनेत पक्ष करणार असल्याचं बोललं जात होतं. वायकर यांच्या विरोधात ईडीकडून जोरदार कारवाई करण्यात आली आहे. रवींद्र वायकर यांची अनेकदा ईडी चौकशी देखील झाली आहे. रवींद्र वायकर हे ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय मानले जातात, पण आता हेच निकटवर्तीय शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार रवींद्र वायकर यांच्या पक्षप्रवेशाची वर्षा बंगल्यावर जोरदार तयारी सुरू आहे. वायकर यांचा आज रात्री 8 वाजेनंतर वर्षा बंगल्यावर पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडणार आहे. यावेळी वायकर नेमकं काय बोलतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, ऐन निवडणुकीच्या वेळेस पक्षामध्ये जे काही फूट पडतात त्याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.